राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणांची जोरदार लगबग सुरू झाली आहे. महायुतीच्या नावाखाली एकत्र निवडणूक लढवण्याची चर्चा काही ठिकाणी रंगत असली तरी नागपूर जिल्हा परिषदेच्या रणांगणात मात्र वेगळीच परिस्थिती आहे. भाजप राष्ट्रवादी काँग्रेसला एकही जागा सोडणार नसल्याचे संकेत मिळत आहेत. अशा पार्श्वभूमीवर भाजपच्या नादी लागण्यापेक्षा जिल्ह्यातील काका पुतण्यांनी म्हणजेच अजित पवार आणि शरद पवार गटानं एकत्र येऊन भाजपला आपल्या ताकदीची जाणीव करून द्यावी अशी गळ एका स्थानिक नेत्यानं अजित पवार यांना घातली आहे. राज्यातील सर्वच पक्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची कंबर कसली आहे. महायुती टिकवण्याची इच्छा काही बड्या नेत्यांची असली तर या निवडणुका कार्यकर्त्यांच्या ताकदीवर लढवल्या जातात अशी धारणा स्थानिक पातळीवर दिसते. त्यामुळे अनेक ठिकाणी स्वबळाचा नारा दिला जात आहे. नागपूर जिल्ह्यातही हेच चित्र आहे. रामटेक विधानसभा क्षेत्रात राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांच्या प्रयत्नांमुळे शिवसेनेला काही जागा सुटण्याची शक्यता असली तरी भाजप नेत्यांच्या मते राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्ह्यात फारसे मजबूत नेटवर्क नाही. 6 पैकी 4 विधानसभांमध्ये भाजपचेच आमदार असल्यानं त्यांचा आत्मविश्वासही वाढलाय. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका स्थानिक नेत्याकडे अलीकडंच अजित पवारांना एक सविस्तर संदेश पाठवल्याचं समजतंय. त्यात म्हटलं आहे की भाजप जिल्ह्यात राष्ट्रवादीला दुय्यम वागणूक देत आहे, त्यामुळे आपल्या हाती काही विशेष लागणार नाही. मुंबईत ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, त्याच धर्तीवर नागपूर जिल्ह्यात दोन्ही पवारांनी एकत्र यावं. काँग्रेस आणि दोन्ही राष्ट्रवादी गटांनी एकत्र येऊन लढल्यास भाजपला अडचण निर्माण होईल. आता अजित पवार या प्रस्तावावर काय भूमिका घेतात हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. नागपूरच्या झेडपी रणांगणात पवार विरुद्ध भाजप असा नवा राजकीय अध्याय सुरू होतो का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.